जय भीम मित्रांनो.
आज आपण एका खूप मूलभूत प्रश्नावर बोलणार आहोत. आपल्या आयुष्यात दुःख का आहे? हा प्रश्न मला वाटतं प्रत्येकाला कधी ना कधी पडतोच.
हो, अगदी. आणि हा असा प्रश्न आहे की त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न खूप विचारवंतांनी केलाय.
बरोबर. आणि आज आपण त्यासाठी एका विशिष्ट स्रोताचा आधार घेणार आहोत. या स्रोतामध्ये भगवान बुद्धांनी दुःखाच्या कारणांवर जे भाष्य केलंय त्यावर आपण जरा सखोल चर्चा करणार आहोत.
हो, आणि त्या स्रोतानुसार म्हणजे बुद्धांच्या शिकवणीनुसार दुःखाची मूळ कारणं फक्त तीन आहेत.
तीन? कोणती?
लोभ, राग, ज्याला आपण द्वेष म्हणू शकतो, आणि मोह. यांना एकत्रितपणे त्रिविष असंही म्हणतात, म्हणजे तीन विष.
त्रिवेश. इंटरेस्टिंग. म्हणजे हीच आपल्या अकुशल मनाची किंवा दुःख निर्माण करणाऱ्या मनाची मूळ आधारशिला आहेत असं म्हणायला हरकत नाही.
अगदी, तेच आधारस्तंभ आहेत.
तर आजच्या आपल्या ह्या चर्चेचा उद्देश हाच राहील की हे तीन मूळ लोभ, राग, मोह नेमकी काय आहेत हे समजून घेणं.
आणि ते आपल्या आयुष्यात दुःख कसं आणतात हे पण पाहूया.
हो.
पण अनेकदा कसं होतं, आपण दुःख कमी करायला बाहेरचे जग बदलायला बघतो, परिस्थिती, माणसं.
हो ना, वाटतं की हे बदललं की सगळं ठीक होईल.
पण हा स्रोत सांगतो की खरा बदल बाहेर नाही, आपल्या आत करायचा आहे, मनात.
म्हणजे फोकस आतमध्ये हवा. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया.
नक्की.
पहिला मुद्दा जो तुम्ही आत्ताच सांगितलात की दुःख बाहेरून नाही तर आतून येतं आणि याचं कारण ही तीन विष. तर पहिलं विष घेऊया, लोभ, ज्याला लोभा म्हटलंय.
हो, लोभ. लोभ म्हणजे काय, तर सततची, कधीही न संपणारी इच्छा. मला हवं, मला अजून पाहिजे, ही भावना.
कशाबद्दलची इच्छा?
हा, वस्तू, पैसा, सत्ता किंवा अगदी एखाद्या व्यक्तीबद्दलची आसक्तीसुद्धा.
वस्तू?
म्हणजे कशाचीही असू शकते. स्रोतामध्ये एक उदाहरण पण आहे याचं.
काय उदाहरण आहे?
की समजा एखाद्या माणसाकडे खूप पैसा आला तरी त्याचं समाधान होत नाही. त्याला अजून हवा असतो, अजून. ही जी अतृप्ती आहे ना, तेच लोभाचं खरं रूप आहे.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची मानसिक भूक आहे जी कधीच भागत नाही.
अगदी, कधीच नाही.
आणि मग याचा परिणाम काय होतो? सतत असमाधानी राहणं.
हो, असमाधानी राहणं, जे आहे त्यात आनंद न वाटणं आणि यामुळे सतत एक प्रकारची अस्वस्थता, एक पोकळी जाणवते. आणि हेच तर दुःख आहे.
बरोबर. म्हणजे लोभ आपल्याला वर्तमानात जगूच देत नाही. आपण सतत काहीतरी मिळवण्याच्या मागे धावत असतो.
आणि मग त्या नादात आत्ताचा क्षण निसटून जातो. हा झाला लोभ. आता दुसरं विष, राग.
द्वेषा म्हणजे द्वेष.
राग ही भावना तर मला वाटतं सगळ्यांनाच खूप परिचयाची आहे. पण स्रोतानुसार याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? फक्त चिडचिड?
नाही नाही, फक्त चिडचिड नाही. राग म्हणजे तिरस्कार, दुसऱ्यांबद्दल मनात वाईट भावना ठेवणं, कधीकधी सूड घेण्याची इच्छा, हे सगळं त्यात येतं.
स्रोतात असं म्हटलंय की जेव्हा कोणी आपल्याला काही बोलतं किंवा आपल्या मनाविरुद्ध वागतं, तेव्हा आपण ती गोष्ट किंवा त्या व्यक्तीला मनात धरून ठेवतो, त्याचाच विचार करत राहतो.
आणि असं करताना आपण खरं तर स्वतःलाच जास्त त्रास करून घेतो, नाही का?
अगदी. तो राग समोरच्यापर्यंत पोचेल की नाही माहीत नाही, पण तो आपल्या आत मात्र धुमसत राहतो.
म्हणजे स्रोत म्हणतो की राग इतरांना इजा करण्याआधी स्वतःलाच जाळतो.
बरोबर, परफेक्ट. राग ही अशी आग आहे जी आधी धारण करणाऱ्यालाच भाजून काढते. हे झालं राग. आता तिसरं मूळ विष, मोह. मोह, बरोबर. आणि मग काय होतं, त्या गोष्टी मिळाल्या नाहीत तर दुःख, आणि मिळाल्या तरी त्याने जे समाधान मिळायला हवं ते मिळत नाही. मग पुन्हा भ्रमनिरास, दुःखच, कारण आपण वास्तवापासून भरकटलेलो असतो.
म्हणजे हा मोह आपल्याला जगाकडे एका धुरकट चष्म्यातून बघायला लावतोय.
अगदी. आणि गंमत म्हणजे हा मोह असल्यामुळेच लोभ आणि द्वेषाला पण खतपाणी मिळतं.
ते कसं?
कारण बघा, जर आपल्याला वाटत असेल की सुख फक्त भौतिक गोष्टीत आहे, हा झाला मोह, तर त्या मिळवण्यासाठी लोभ वाढणारच.
हो.
आणि त्या मिळाल्या नाहीत किंवा कोणी मध्ये आला तर राग येणार, म्हणजे द्वेष. ही तिन्ही विष अशी एकमेकांशी जोडलेली आहेत, एका चक्रासारखी.
हे खरंच खूप महत्वाचं आहे की ही तिन्ही लोभ, राग, मोह कशी एकमेकांना पूरक ठरतात आणि आपल्याला दुःखाच्या चक्रात अडकवतात. आता तुम्ही म्हणालात की बुद्ध चांगलं वाईट असे शब्द सहसा वापरत नाहीत.
हो.
तर ते कुशल आणि अकुशल हे शब्द वापरतात, म्हणजे स्किलफुल आणि अनस्किलफुल. ही काय संकल्पना आहे नक्की?
ही खूप खूप इंटरेस्टिंग आणि प्रॅक्टिकल संकल्पना आहे. कुशल म्हणजे अशा कृती, विचार किंवा बोलणं ज्यामुळे आपल्या मनात आणि मग आपल्या आयुष्यात शांती, समाधान, जागरूकता, करुणा वाढते.
म्हणजे फक्त नैतिकदृष्ट्या चांगलं असणं नव्हे.
नाही, ते तर आहेच, पण त्याहीपेक्षा ते परिणामकारक आहे. ते आपल्याला दुःखातून बाहेर काढायला मदत करतं. म्हणून ते कुशल म्हणजे स्किलफुल. उदाहरणार्थ, विचार करून बोलणं, संयम ठेवणं, मैत्रीभाव ठेवणं.
आणि अकुशल म्हणजे मग याच्या अगदी उलट?
अगदी उलट. अकुशल म्हणजे ते विचार, शब्द, कृती ज्यामुळे दुःख वाढतं, असंतोष वाढतो, भ्रम वाढतो, क्लेश वाढतात. आणि स्त्रोत स्पष्ट सांगतो की ज्या कृती लोभ, राग किंवा मोहाच्या प्रभावाखाली केल्या जातात त्या हमखास अकुशल ठरतात.
का?
कारण त्यांचं मूळच विषारी आहे. लोभ, राग, मोह हे विष आहेत. त्यांच्यातून जे काही उगवेल ते कसं चांगलं असेल?
मला ती उपमा आठवली स्त्रोतातली.
मग?
झाडाचं मूळ सडकं असेल तर वरून कितीही पाणी घातलं तरी झाड पोखरतच जाणार.
बरोबर आठवलं. अगदी तीच उपमा. तसंच आहे हे. अकुशल कर्मांचं मूळ जर लोभ, राग, मोहात असेल तर त्यातून शेवटी दुःखच मिळणार.
म्हणूनच बुद्ध नीतिमत्तेपेक्षा परिणामांवर जास्त भर देतात. कोणती कृती आपल्याला शांततेकडे नेते आणि कोणती अशांततेकडे, हा निकष आहे कुशल आणि अकुशल ठरवण्याचा.
ठीक आहे. मग आता कळीचा प्रश्न, या अकुशलतेच्या चक्रातून बाहेर कसं पडायचं? या दुःखावर मात करायला स्त्रोत काय सांगतं?
स्त्रोत आपल्याला बुद्धांच्या अष्टांगिक मार्गातल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या पायरीकडे नेतो. ती म्हणजे सम्यक दृष्टि, Right View.
सम्यक दृष्टि म्हणजे योग्य दृष्टिकोन. पण याचं एवढं महत्त्व का? ही पहिली पायरी का?
कारण आपला दृष्टिकोनच आपल्या सगळ्या विचारांना, कृतींना दिशा देतो. सम्यक दृष्टी म्हणजे काय, तर जगाकडे, स्वतःकडे, आपल्या अनुभवांकडे वास्तवाला धरून बघणं, भ्रमाशिवाय बघणं.
म्हणजे नक्की काय समजणं अपेक्षित आहे यात?
यात हे स्पष्टपणे समजणं महत्त्वाचं आहे की दुःखाची खरी कारणं काय आहेत, म्हणजे तेच लोभ, राग, मोह आणि दुःख संपवण्याचा मार्ग कोणता आहे हे सुद्धा समजणं. स्रोत म्हणतो की जेव्हा तुमची दृष्टी योग्य होते तेव्हा तुम्ही तुमच्या कृती आणि त्यांचे परिणाम याबद्दल जास्त जागरूक होता.
अच्छा.
एवढंच नाही, असंही म्हटलंय की योग्य दृष्टिकोन असेल ना, तर अनेक प्रकारची कुशलकर्म आपोआप व्हायला लागतात.
ओके, म्हणजे योग्य समज असेल तर कृती आपोआप सुधारते. हे मला वाटतं जागृतीपूर्वक विरुद्ध अजागृतीपूर्वक कर्माच्या कल्पनेशी जोडलेलं आहे.
हो, अगदी. त्याचाच पुढचा भाग आहे हा. जागृतीपूर्वक किंवा सजगपणे माइंडफुल केलेली कृती ही कुशल असते.
म्हणजे?
म्हणजे जेव्हा आपण काय करतोय, का करतोय आणि त्याचे काय परिणाम होऊ शकतात याचं भान ठेवून वागतो. जाणीवपूर्वक प्रेम, करुणा, संयम वापरतो, ती झाली कुशल कृती.
आणि अजागृतीपूर्वक म्हणजे?
अजागृतीपूर्वक म्हणजे अनमाइंडफुल. जी कृती अनेकदा रागाच्या भरात किंवा लोभापोटी किंवा नकळत मोहाच्या प्रभावाखाली केली जाते, ती अकुशल ठरते, कारण तिच्यामागे सजगता नसते.
मला ते उदाहरण आठवते स्रोतातलं, एखाद्याला आपला धक्का चुकून लागणं आणि मुद्दाम त्रास द्यायला धक्का मारणं.
बरोबर.
यात फरक आहे. हा फरक आपल्या आतल्या हेतूचा आणि जागरूकतेचा आहे.
अगदी तोच मुद्दा. तो आतला भाव, ती सजगता, हेच ठरवतं की कर्म कुशल आहे की अकुशल. आणि ही सजगता टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी स्रोत एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीवर भर देतो, ती म्हणजे स्मृती, MindfulnessMarathi.
स्मृती, MindfulnessMarathi. हल्ली हा शब्द खूपच वापरला जातो, पण या स्रोताच्या संदर्भात नेमका अर्थ काय आहे?
स्मृती म्हणजे आपलं मन आत्ता ह्या क्षणी काय करतंय याबद्दल पूर्णपणे जागरूक असणं. आपले विचार, आपल्या भावना, आपल्या शरीरातल्या संवेदना या सगळ्याकडे त्रयस्थपणे बघता येणं.
प्रतिक्रिया न देता.
हो.
प्रतिक्रिया न देता, भूतकाळात किंवा भविष्यात न रमता फक्त वर्तमान क्षणात राहणं, हे म्हणजे मनाला एक प्रकारचं ट्रेनिंग देणं आहे, त्याला स्थिर करणं आहे.
आणि याचा फायदा काय? म्हणजे लोभ, राग, मोह कसे कमी होतात याने?
जेव्हा आपण स्मृतीचा अभ्यास करतो तेव्हा आपल्या मनात काय चाललंय हे आपल्याला दिसायला लागतं. अरे, आता राग येतोय किंवा आता लोभ जागा होतोय किंवा मी आता मोहात पडते आहे, ही जाणीव व्हायला लागते.
हां.
आणि गंमत म्हणजे ही जाणीवच त्या भावनेची पकड सैल करते. आपण त्या भावनेच्या आहारी जाऊन लगेच काहीतरी करण्याऐवजी तिला फक्त बघू शकतो. एक स्पेस निर्माण होते तिथे आणि मग त्या अकुशल विचारांची, कृतींची ताकद कमी होते.
हे ऐकून मला स्त्रोतातली ती छोटीशी कथा आठवली, एका भिक्षूची. त्याने बुद्धांना विचारलं होतं.
हो, काय विचारलं होतं?
त्याने विचारलं, भगवन, मला सतत दुःख का होतं? यातून माझी सुटका कशी होईल?
हां, आणि त्यावर बुद्धांचं उत्तर खूप मार्मिक होतं.
काय म्हणाले बुद्ध?
ते म्हणाले, ज्या क्षणी तू दुःखाचं खरं मूळ काय आहे हे ओळखशील, त्या क्षणी तुझं दुःख आपोआप नाहीसा व्हायला लागेल.
अच्छा.
कारण ते मूळ बाहेरच्या जगात नाहीये, ते तुझ्या स्वतःच्या मनात आहे.
वाह! म्हणजे निदान झालं की अर्धा आजार बरा होतो, तसं काहीसं. त्या भिक्षूला काय कळलं मग?
असं म्हणतात की ते ऐकून त्या भिक्षूला एकदम साक्षात्कार झाला. त्याला क्लिक झालं की अरे, माझे खरे शत्रू बाहेरचे लोक किंवा परिस्थिती नाहीयेत.
तर
तर माझ्याच मनात जे लोभ, राग आणि मोह आहेत ते माझे खरे शत्रू आहेत. आणि या आतल्या शत्रूंना हरवण्यासाठी सगळ्यात प्रभावी शस्त्र कोणतं? तर जागरूकता, सजगता, म्हणजेच स्मृती, MindfulnessMarathi.
खरंच ही खूप मोठी शिकवण आहे. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय सार काढू शकतो? काय मुख्य मुद्दे लक्षात ठेवायचे?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो स्रोताने पुन्हा पुन्हा सांगितला तो हाच की दुःख संपवायचं असेल तर जगाला बदलण्याचा अट्टहास सोडून द्यायला हवा.
आणि
आणि आपलं मन, आपला दृष्टिकोन बदलायला हवा. खरा बदल आतून घडतो.
म्हणजे दुःखाची जी मूळ कारणं आहेत, लोभ, राग, मोह, त्यांना आधी ओळखायला हवं.
बरोबर. त्यांना ओळखणं आणि मग त्यांच्या प्रभावातून बाहेर पडायचा प्रयत्न करणं, त्यांचा त्याग करणं.
आणि त्याचबरोबर
त्याचबरोबर सम्यक दृष्टि म्हणजे योग्य समज आणि स्मृती म्हणजे सजगता यांचा विकास करायला हवा. स्रोत म्हणतो की हाच दुःखातून मुक्त होण्याचा किंबहुना निर्वाणाकडे जाण्याचा खात्रीचा मार्ग आहे. हा आतला प्रवास आहे.
हे सगळं ऐकल्यावर ना श्रोत्यांसाठी एक विचार मनात येतोय. आपण आपल्या रोजच्या आयुष्यात इतक्या धावपळीत असतो, अनेक गोष्टी करतो, अनेक निर्णय घेतो, तर कधीतरी क्षणभर थांबून असा विचार करता येईल का की आपल्या कोणत्या विचारांमागे, कोणत्या कृतींमागे नकळतपणे हा लोभ किंवा राग किंवा मोह दडलेला असतो?
हा.
आणि त्या क्षणांबद्दल, त्या आतल्या प्रेरणांबद्दल आपण अजून जास्त जागरूक, अजून जास्त सजग कसे होऊ शकतो?
हा खरंच खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आत्मनिरीक्षणासाठी आणि याचं उत्तर प्रत्येकाला स्वतःच्या अनुभवातूनच शोधावं लागेल. ही जागरूकता वाढवणं, ही सजगता वाढवणं हेच कदाचित त्या स्रोतात सांगितलेल्या आंतरिक बदलाच्या दिशेने पहिलं पाऊल असेल.